वैराग पोलीस ॲक्शन मोडवर माढा रोडवर वाहनधारकांवर केली कारवाई. आज दिनांक चोवीस जानेवारी रोजी सकाळी दहा ते अकरा वाजण्याच्या सुमारास वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे, पोलीस हवालदार उमेश कंगले, किसन कोलते, पोलीस हेड कॉन्स्टेबल उमाटे यांच्या पथकाने वैराग येथील माढा रोडवरील विद्यामंदिर हायस्कूल समोर रस्ते सुरक्षा सप्ताह अंतर्गत विनापरवाना वाहनधारक विना हेल्मेट व ट्रिपल सीट तसेच अठरा वर्षाखालील वाहनधारकांवर कारवाई केली. यावेळी सुमारे छत्तीस ते चाळीस जणांवर ही कारवाई करण्यात आली. पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांनी कालच नागरिकांना वाहतूक नियमांचे पालन करण्याचे व्हिडिओद्वारे आवाहन केले होते.